महाड कोथेरी येथे घराला लागली भीषण आग. आगीमध्ये रोख रकमेसह दागदागिने झाले जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. ग्रामस्थांनी मिळवलं आगीवर नियंत्रण. महाड तालुक्यात कोथेरी येथे आज सकाळी 10-10:30च्या सुमारास कोथेरी वडाची वाडी येथील रहिवासी दगडू रघुनाथ शिंदे यांच्या घरामध्ये अचानक आग लागल्याची घटना घडली. यावेळी घरात कोणीही नव्हतं. अचानक घरामधून धुराची लोट येण्यास सुरुवात झाल्यानं आजूबाजूच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी दरवाजा उघडून आजूबाजूच्या घरातील पाण्याचे हंडे आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग संपूर्णपणे नियंत्रणात आली आहे. दगडू शिंदे यांच्या पत्नी शेतावरती कामानिमित्त गेल्या असताना हा प्रकार घडलाय. त्यांच्या पत्नी गीता शिंदे हिने आपल्या भावाने दिलेली रोख रक्कम 1.5 लाख रुपये आणि मुलाच्या पगारातील रक्कम 5,000 रुपये असे 1,65,000 व घरातील दागदागिने घरामध्ये ठेवले होते. मात्र ही आग लागल्यानंतर या गरीब कुटुंबाचं 1,65,000 इतकी रोख रक्कम तसेच मणिमंगळसूत्र आणि कानातील दागिने या आगीमध्ये जळून खाक झालेत. घरामध्ये ठेवलेले धान्य आणि कपाट देखील जळून खाक झाले. हातावरती पोट भरणाऱ्या या शेतकरी गरीब कुटुंबाचं मोठं नुकसान झालंय. या परिवाराला शासनाने मदत करावी अशी मागणी केली जाते. या गावचे ग्रामसेवक तलाठी यांनी सदर गोष्टींचा पंचनामा केला असल्याचं सांगितलं जात आहे. आपल्या भावाने जमिनीच्या हिश्श्यातून या मायमाऊलीला दिलेली रोख रक्कम 1.5 लाख रुपये जळून खाक झाले. त्यामुळे शिंदे कुटुंब पूर्णपणे हताश झालं. घरातील धान्य, कपडे आणि संपूर्ण कपाट आगीत भस्मसात झालंय. सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचं बोललं जात आहे. कोथेरी ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असला तरी या आगीमध्ये या गोरगरीब शेतकऱ्याचं मात्र मोठं नुकसान झालंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मी रानामध्ये गेलेली तर मला गावकऱ्यांनी लगेच म्हणजे फोन केला की घर जळतंय तुझं म्हणून. ते मी धावत त्याने मी आली धावत धावत आली, ते बघते तर हे लोक दरवाजा उघडला आणि ह्यांनी सगळे विझवायची सुरुवात केली. त्याच्यामध्ये घरामध्ये तांदूळ बिंदूळची म्हणजे टाकी बिकी भरलेली होती, त्याच्यामध्ये पैशाचे बंडल होते, 3 बंडल होते 50-50चे, दागदागिने होते, दुसरे 5,000 रुपये वेगळे होते. भावानी जमीन विकली, त्याचे मला पैसे दिले होते त्यांनी.
किती पैसे दिले होते?
1.5 लाख दिले होते त्यांनी आणि 5,000 रुपये वेगळे होते घरातले, म्हणजे होते मुलांनी दिलेले होते.
मग ते पैसे तुम्ही घरामध्ये का ठेवले होते?
जाणार होतो आम्ही भरायला, शनिवार रविवार सुट्टी आली त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही, सोमवारी जाणार होतो भरायला.
हां.
तर ते आम्ही भरायला जात होतो, पण माझे फोटो बिटो पण होते काढलेले, तर मुलगी काढणार होती सोमवारी, सगळं आधार कार्ड बिधार कार्ड नव्हते माझ्याशी, म्हणून आम्ही ते भरले नाही पैसे. पण सोमवारी आम्ही भरणार होतो नक्की जाऊन तिथं. आणि दागिने होते, कानातले कुड्या होत्या, गळ्यातलं मंगळसूत्र होता, तो जळून खाक झाला. पैशांचे पण सगळे खाक झाले. ते मी बघते तर पैसे जळलेले, मला काय याचं काय सुचत नाही काय नंतर मग. पण तुम्ही आता असं करा, काही करून मला हे भरकम तुम्ही द्यावावी शासनाकडनं.
माझी आई घर बंद करून शेतावरती गेली होती आणि मी ऑफिसला म्हणजे कामावरती गेले होते. इकडे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे घराला आग लागली. गावातून एका मेंबरचा कॉल आला की तुमच्या घराला आग लागली आहे. आम्ही म्हणजे कामावरून इथपर्यंत येईपर्यंत पूर्ण सगळं जळून खाक झालं होतं. त्यात आमचं खूप काही नुकसान झालं. म्हणजे माझ्या आईला जे मिळालेली रक्कम होती ती पण जळून खाक झाली. तर प्लस त्यात तिचे काही दागिने होते ते पण जळाले. तर तुम्ही
बाईने आवाज दिला की हे घरातून धूर येतोय, तर आम्ही सगळे ग्रामस्थ इथं हजर होतो. काही लोक शेतावरती होते, वर ज्या असणारे ग्रामस्थ होते त्यांनी आम्ही ताबडतोब दरवाजा फोडून आतमधली बघितले तर वायर शॉर्ट सर्किट झाली होती. तिचा जो सोफा होता त्या सोफ्याने पेट घेतली होती. पेट घेतल्यानंतर आम्ही ताबडतोब पाणी असणाऱ्या आजूबाजूचे पाण्याचे हांडे घेऊन ते पाण्याचं घेऊन ते विझवण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न करीत असताना मग ते आम्ही सगळे इजवले असं सगळं. आणि नंतर मग आम्ही तलाठी ग्रामसेवकला यांना कॉन्टॅक्ट केलं, तुम्ही येऊन जरा पाणी करा, पंचनामा करा, कारण ते अत्यंत गरीब असणाऱ्या माणसाचे पैसेसुद्धा होते, ते आम्ही बघितले तर जळून खाक झाले होते. अशी परिस्थिती असताना त्या गरिबाला पैसे मिळावे शासनाकायना, हीच आमची ग्रामस्थांची विनवणी आहे.